श्री सुनील वामन प्रभू, आमदार श्री सुनील वामन प्रभू. श्री सुनील वामन प्रभू यांचा जन्म 11 जुलै 1969ला मुंबई येथे झाला. त्यांचं शिक्षण 11वी झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. श्रीमती सावली सायली या त्यांच्या पत्नी आहेत आणि त्यांना एक मुलगा आहे. सामाजिक कार्य व इतर व्यवसाय यामध्ये त्यांचा एक व्यवसाय आहे आणि शिवसेनेचे ते आमदार असून 159 दिंडोशी, जिल्हा मुंबई उपनगर येथून ते शिवसेनेमार्फत निवडून आलेले आहे शिवसेना पक्षातर्फे. तर मातोश्री संगणक प्रशिक्षण केंद्राचे ते गोरेगावच्या संस्थापक असून आरे भास्कर क्लब गोरेगाव पूर्व याचे ते संचालक आहेत. त्यानंतर एकलव्य एज्युकेशन ट्रस्टचे ते उपाध्यक्ष असून गोरेगावच्या संदीपनी विद्यानिकेतन मालाड पूर्वचे ते उपाध्यक्ष आहेत मुंबईच्या. त्यानंतर मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे ते सदस्य असून बीड जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून शिवसेनेचं त्यांनी काम केलेलं आहे. 1997 ते 2014पर्यंत ते नगरसेवक होते आणि 2004 ते 2004ला ते स्थायी समितीचे अध्यक्षही होते. त्यानंतर 2005 व 2011ला सभागृह नेता म्हणून काम केलं व 2012 ते 2014ला ते मुंबई महानगरपालिकेचे महापौरही होते. या काळात संयुक्त महाराष्ट्राचे दर्शन घडविणारे ऐतिहासिक संग्रहालय त्यांनी उभे केलेले असून महानगरपालिकेतील उल्लेखनीय कार्याबद्दल प्रजा फाउंडेशनच्या उत्कृष्ट नगरसेवक पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. शिवाय मुंबई महानगरपालिकेच्या सभागृह पहिला उत्कृष्ट वक्ता म्हणून त्यांना पुरस्काराने सन्मानित केलेलं असून सन 2018मध्ये लोकमत समूहाकडून उत्कृष्ट नवोदित आमदार या पुरस्काराने त्यांना सन्मानित केलेलं आहे. आणि वॉशिंग्टन येथील फॉरेन पॉलिसी या नियतकालिकाने प्रसिद्ध केलेल्या जगभरातील 500 नामांकित व्यक्तीमध्ये त्यांना 16वा क्रमांक मिळालेला आहे. आणि 2014 तर 2019ला ते महाराष्ट्र विधानसभेचे विधिमंडळ शिवसेना पक्षाचे मुख्य प्रतोद म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. आणि ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झालेली आहे. त्यांना वाचन व संगीत यांची आवड असून सामाजिक व सांस्कृतिक कार्यात त्यांना विशेष रुची आहे. ते 603 अभिषेक, बी विंग, यशोदा मार्ग, गोरेगाव पूर्व, मुंबई 63 येथे राहत असून तेथे त्यांचं ऑफिस कार्यालय देखील आहे. आता 159 दिंडोशी या मतदारसंघामध्ये एकूण 2019ला जे मतदान झालं ते मतदान टोटल झालं 1,56,236 आणि त्यापैकी 82,203 मतं शिवसेनेच्या श्री सुनील वामन प्रभू यांना मिळून ते आमदार म्हणून निवडून आले. त्यांचे जे प्रतिस्पर्धी होते श्रीमती विद्या चव्हाण या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या होत्या, त्यांना 37,692 इतकी मतं मिळाली. आणि श्री अरुण सुर्वे हे त्यांचे दुसरे प्रतिस्पर्धी होते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, त्यांना 25,854 इतकी मतं मिळाली. त्यानंतर श्री सिद्धार्थ काकडे हे वंचित बहुजन आघाडीचे होते, त्यांना 3,326 इतकी मतं मिळाली. तसेच नोटालाही येथे चांगली मतं मिळाली असून 3,266 इतकी मतं नोटालाही मिळाली आहे. तेव्हा 1,56,000 मतापैकी 82,203 मतं या सुनील प्रभू यांना मिळाल्यामुळं जवळजवळ अर्ध्या टक्के 50% मतं त्यांना एकूण मतदारांनी दिलेली आहेत. आणि उर्वरित जी मतं आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 37,000 दिली किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला 25,000 दिली, वंचित बहुजन आघाडीला 3,000 दिली. म्हणजे याच्या संदर्भामध्ये हे यांची जर विरोधी पक्षाची जर मतमोजणी केली आपण तर ते साधारण 60-70 हजारच्या आसपास जातात. म्हणजे 68 ते 70 हजारच्या आसपास ही मतं जातात त्यांची. त्यामुळं यावेळेस त्यांना तिकीट मिळणं शिवसेनेचं हे सहज शक्य असून त्यांचा नंबर तर शिवसेनेमध्ये आहेच, पण त्याबरोबर आता येथे त्यांचं मताधिक्य वाढतं किंवा ते निवडून येतात किंवा कशा पद्धतीने ते त्यांचं या संदर्भामध्ये निवडणूक किंवा हे काय होतं, तर हे संदर्भामध्ये मतदानाच्या संदर्भामध्ये थोडीशी चलबिचल होण्याची शक्यता आहे. कारण हे 2019ला निवडून आल्यानंतर राजकीय पक्षांची जी परिस्थिती असते ती खूप बदललेली आहे. एकतर शिवसेनेमध्ये त्यांना 82,000 जरी मत मिळाले असले तरी पण शिवसेनेमध्ये परत फूट पडलेली आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये परत फूट पडलेली आहे, म्हणजे तोही प्रश्न त्यामध्ये आला. त्यानंतर भाजप आणि काँग्रेस यांच्याविषयी देखील लोकांचं जे मत होतं 2019च्या संदर्भामध्ये ते आता फार वेगळ्या पद्धतीने झालेले आहे. काँग्रेसला पण लोकसभेमध्ये चांगलं एक त्यांना उमेदवार मिळाले, म्हणजे हाही प्रश्न एक त्यामध्ये महत्त्वाचा धरता येईल. म्हणून आता यावेळेस नेमकं काय होणार आणि काय होणार नाही हे सांगणं अतिशय मुश्किल आहे. पण तरीही प्रभू निवडून येण्याची शक्यता असली तरीही त्यांना खूप प्रयत्न करावे लागणार आहेत. कारण वातावरण, राजकीय वातावरण हे झपाट्याने बदलत आहे आणि निवडणुकीमध्ये सर्वथा एक उमेदवाराच्या कार्याचा, त्यानंतर उमेदवाराच्या संदर्भामध्ये जे प्रश्न असतात त्याचाही महत्त्वाचा प्रश्न येत असतो. म्हणून हे पैसा किंवा कार्यकर्त्यांचं बळ हे उमेदवाराच्या पाठीमागे असेल तरच तो निवडून येऊ शकतो. तर आमच्या या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. ATM new world Rajsatta 678 आणि संपूर्ण लोकांमध्ये हा आमचा प्रसिद्ध चॅनल आहे. राष्ट्रीय पातळीवर आम्ही काम करतो. संपूर्ण महाराष्ट्रातील खासदारांचे, आमदारांचे जे परिचय, निवडणुकीचं विश्लेषण वगैरे आम्ही ते करत असतो. तर आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि एक महत्त्वाचं म्हणजे या आमदाराविषयी तुम्ही कॉमेंटही करा की कशा पद्धतीने हे निवडून येतील किंवा कशा पद्धतीचं काय होईल हे आपणाला समजेल. तर सबस्क्राईब करा.